रत्नागिरीतून धक्कादायक बातमी समोर आली आहे. गणपतीपुळे येथे मुंबईहून देवदर्शन व पर्यटनासाठी आलेल्या पाच तरुणांच्या ग्रुपपैकी तीन जण समुद्रात बुडाले. यातील एकाचा मृत्यू झाला आहे, तर दोघांना वाचवण्यात यश आले आहे. या दोघांना उपचारासाठी रत्नागिरी येथील जिल्हा शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. दरम्यान या घटनेने परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून मृत तरुणाच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. मिळालेल्या माहितीनुसार रत्नागिरी येथील प्रसिद्ध असलेल्या गणपतीपुळे पर्यटन स्थळाला भेट देण्यासाठी तसेच देवदर्शनासाठी पाच जणांचा ग्रुप आला होता. ते एका खाजगी लॉजमध्ये राहण्यासाठी थांबले होते. दुपारनंतर ते समुद्रात उतरले. सायंकाळी उशिरापर्यंत ते समुद्रात खेळत होते. त्यातील प्रफुल्ल त्रिमुखी, भीमराज आगाळे आणि विवेक शेलार या तीन तरुणांनी समुद्राच्या खोल पाण्यात जाण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना पाण्याचा अंदाज न आल्यामुळे ते बुडू लागले. यावेळी त्यांच्या इतर मित्रांनी आरडाओरडा केला. त्यानंतर समुद्र किनाऱ्यावर असलेल्या मोरया वॉटर स्पोर्ट्स व्यावसायिक व जीवरक्षक यांनी समुद्रात उडी घेऊन या तिन्ही तरुणांना समुद्राच्या पाण्याबाहेर काढले. त्यांना तत्काळ गणपतीपुळे देवस्थानच्या रुग्णवाहिकेने मालगुंडे येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले. तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांची तपासणी केली. प्रफुल्ल त्रिमुखी हा मृत झाल्याचे घोषित केले, तर भीमराज आगाळे आणि विवेक शेलार यांच्यावर तातडीने उपचार सुरू केले. भीमराज आणि विवेक थोड्या वेळात शुद्धीवर आल्यानंतर त्यांना अधिक उपचारासाठी रत्नागिरी येथील जिल्हा शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. मृत तरुण प्रफुल्ल त्रिमुखी याचे शवविच्छेदन करण्यासाठी खंडाळा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात पाठवण्यात येणार असल्याचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुनीता पवार आणि अमोल पणकुठे यांनी सांगितले. त्याच्या कुटुंबियांना या घटनेबाबत कळविण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली. या घटनेबाबत अधिक तपास जयगड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय पाटील व त्यांचे सहकारी करीत आहेत. दरम्यान या घटनेनंतर परिसरात खळबळ उडाली असून मृत प्रफुल्लच्या मृत्यूने त्याच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.